आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा महाराजा होलसेल कलेक्शन रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन सण असो किंवा लग्नाची खरेदी महाराजा कलेक्शन इज बेस्ट सिलेक्शन नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल बच्चे पार्टीसाठी फॅन्सी ड्रेस ब्रँडेड जीन्स शेरवानी टी शर्ट तसेच मेन्सवेअर मध्ये फॉर्मल कॅज्युअल पार्टीवेअर शर्ट टी शर्ट विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स प्रिंटेड शर्ट त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या यामध्ये कॅटलॉग काटपदर कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना तसेच मुलींसाठी घागरा ड्रेस लेडीज ऑल टाईप होजियरी त्यासोबतच प्लाजो वन पीस घागरा आणि ड्रेस मटेरियल जीन्स लाँग ड्रेस फ्रॉक लेडीज टॉप अगदी होलसेल दरात ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय आमचा पत्ता तेरेमार्ग रोड तारापूर नाला तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात एकतीस एकोणीस एक्कावन